अनारसाशिवाय दिवाळी अपूर्णच असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, हो ना? नमस्कार मैत्रिणींनो, मी सौ आरती तुंगीकर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. अनारसाची बरोबरी खरोखर कशाशी होऊच शकत नाही. अनारसाची उत्तम पारख म्हटलं तर गरम गरम अनारसा तोंडात घालताच चटकन विरघळणे. आहा, माझ्या सासूबाईंची मला आवडणारी सर्वात आवडती रेसिपी मी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर बघूया पारंपरिक महाराष्ट्रीयन फराळातील गोडाचा प्रमुख पदार्थ अनारसा. प्रथम तांदूळ आहे हे आपल्याला निवडून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि हे जे तांदूळ आहेत हे आपल्याला तीन दिवस पूर्ण पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आहे आणि हे पाणी जे आहे हे आपल्याला दररोज बदलायचे आहे, म्हणजे पाण्याचा जो आंबट वास आहे तो कमी होतो. तिसऱ्या दिवशी जेव्हा आपण हे तांदूळ बघतो तेव्हा हा छान भिजलेला असतो. जर तुम्ही हाताने जरी बघितलं तर ह्याची छान अशी पेस्ट देखील होत असते. आता भिजलेले हे तांदूळ आहे हे आपण एका चाळणीत काढून घेऊया, म्हणजे पाणी सगळे निथळून जाईल. पाणी निथळल्यानंतर आपण हे जे तांदूळ आहे एका छान सुती स्वच्छ कपड्यावर पसरून ठेवायचे आहे. तुम्ही टर्किशचा टॉवेल आहे असं स्वच्छ कपड्यावर तुम्ही हे पसरून ठेवू शकता, म्हणजे तांदूळातील जी आर्द्रता आहे ती आपल्याला पूर्ण कमी करायची आहे. खूप देखील तांदूळ आपल्याला वाळवायचे नाही आहे, हे थोडेसे ओलसरच घ्यायचे आहे. सासूबाई म्हणतात की ही जी स्टेप आहे ती महत्त्वाची आहे, म्हणजे आपण जर खूप कोरडे केले तर ते पावडर होणार आहे तांदूळाची, तर आपल्याला तेवढे देखील कोरडे करायचे नाही. हाताला लावून बघितले तर हे आपल्याला बोटांना चिटकणार नाही, ही त्याची पद्धत आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं. आता हे तांदूळ व्यवस्थित आले आहे, हे मिक्सरमधनं आपण काढून घेऊया. आता मिक्सरमधनं बघितलं तर लगेच हे बारीक होणार नाही बरं का, कारण ही ओलसर आहेत तांदूळ, त्यामुळे मिक्सरमधनं बारीक करायला देखील आपल्याला थोडाफार वेळ लागणार आहे. तर ही थोडी जाड आहे, मी पुन्हा एकदा मिक्सरमधनं काढून घेते. आता हे छान बारीक पावडर झाल्यानंतर आता ही पावडर जी आहे ही आपल्याला एका चाळणीमध्ये चाळून घ्यायची आहे. चाळणीत जेव्हा आपण चाळतो तेव्हा देखील बऱ्यापैकी हे जे तांदूळाची पावडर आहे ही राहणार आहे, कारण आपण थोडासा ओलसर तांदूळ घेतलेला आहे. पण काही हरकत नाही, ही जी वरचे जे तांदूळ आहे पुन्हा आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं, म्हणजे ते तांदूळ जे आहे आपले वेस्ट होत नाही. मिक्सरमधनं एकदा दोनदा काढून घ्यायचे म्हणजे आपल्याला व्यवस्थित त्याची पावडर मिळते.
ही पद्धत थोडीशी वेळखाऊ आहे असं मला वाटतं, पण काय जर उत्कृष्ट असा छान अनारसा पाहिजे असेल तर थोडी मेहनत तर आपल्याला घ्यायलाच पाहिजे. तर बघा, मी आता ते तांदूळ आपले काढलेले आहे हे पुन्हा एकदा बारीक चाळणीने, म्हणजे जशी पिठाची चाळणी असते त्या चाळणीने मी चाळून घेते. पिठाच्या चाळणीने चाळून घेतल्यानंतर असा थोडासा रवा तांदूळाचा निघत असतो, पण हा रवा आपल्याला असा वापरायचा नाही आहे. तर हे जे जाडसर तांदूळ आहे हे मी ठेवून देणार आहे. आता आपल्याला व्यवस्थित पाहिजे तशी पावडर तांदूळाची झालेली आहे. तर अशी पावडर आपल्याला अपेक्षित आहे. तर ही जी पावडर आहे ह्याच्यामध्ये आपण थोडी पावडर पावडर घेऊन म्हणजे पीठ घेऊन त्याच्यामध्ये गूळ एकत्र करायचा आहे. ह्या गूळ आणि ही पावडर मी एकत्र करते, कारण गूळ हा मी व्यवस्थित बारीक चिरून किसून घेतलेला आहे. किसून घ्या म्हणजे व्यवस्थित प-, काम जे आहे झटकन होतं. आता असे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. व्यवस्थित मळून हे गोळे आपल्याला तयार करायचे आहे. थोडं थोडं पीठ मळायचं आणि पहिल्या गोळ्यामध्ये मळायचं, म्हणजे व्यवस्थित हा गोळा तयार होतो. बरेच लोकं नुसतं गूळ आणि हे तांदूळ पिठी जी आहे एकत्र करून तसंच ठेवून देतात, परंतु मी हे पीठ प्र-, पहिल्यांदाच व्यवस्थित मळून घेतलं आहे आणि ह्याचा छान असा एक गोळा तयार करणार आहे. हे ह्या स्टेप जी आहे ही पण महत्त्वाची आहे, कारण ह्याच्यामध्ये मी खूप मळले आहे. जवळपास पंधरा ते वीस मिनटं मी हा गोळा एकत्र करण्यासाठी मळून घेतलेला आहे, जे तेव्हा करून हा गोळा व्यवस्थित असा छान पेढ्यासारखा गोळा तयार होणार आहे. अगदी खवा जसं तयार होतो ना तसा हा तयार होणार आहे. त्यामुळे इथं पण देखील आपल्याला थोडं मेहनतीचं काम आहे असं मला वाटतं. तर हा व्यवस्थित पंधरा वीस मिनटं छान मळून घेतलेला आहे आणि चांगला गोड असा खव्याचा गोळा कसा असतो तसा हा गोळा मी आता तयार करणार तयार करणार आहे. आणि असा जेव्हा गोळा तयार होतो तेव्हा अनारसा परफेक्ट होतो असं मला वाटतं. म्हणजे जसा थोडाफार मला पण एक्सपिरियन्स आलेला आहे त्यावरून मी सांगते की असा गोळा तयार झाला की अनारसा एकदम छान होतो. अनारसा बनवणं खरंच कलेचं काम आहे असं मला वाटतं, कारण प्रत्येक स्टेप जी आहे ही महत्त्वाची आहे. पीठ कुठल्या वेळेस काढायचं, नंतर हा गोळा छान फर्मेंट करायला ठेवायचा, नंतर तो अनारसा छान गोल तयार करायचा, तळणं आहे, प्रत्येक स्टेप महत्त्वाची आहे. त्यामुळं खरोखरच हे कलेचंच काम आहे. तर आता गोळा असा छान तयार झालेला आहे. ह्या एवढ्या अनारसासाठी मी एक किलो तांदूळ आणि एक किलो गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही वाटीचं प्रमाण जरी समप्रमाण घेतलं तरी हा अनारसा व्यवस्थित होणार आहे. दोन पावडर जेव्हा होते, पावडर जी घ्यायची दोन वाटी तेवढाच गूळ घ्यायचा किसलेला, तर व्यवस्थित असाच तुमचा देखील गोळा होईल. किंवा एक किलो तांदूळ एक किलो गूळ हा असं देखील प्रमाण मी तुम्हाला सांगते. तर तीन दिवस असं छान फर्मेंट करायला मी हा हवाबंद डबामध्ये गोळा ठेवला. आता तुम्ही बघाल तर व्यवस्थित हे फर्मेंटेशन झालेलं आहे. तर आपण आता छान याचे छोटे छोटे गोळे तयार करू. इतर वेळी अनारसा क्वचितच केला जातो, त्यामुळे दिवाळीत तर आम्ही आवर्जून करतोच.
अनारसा हा दीर्घकाळ टिकणारा पदार्थ आहे, त्यामुळे सणांसाठी हा आधीच आपण पीठ आंबवून ठेवू शकतो. म्हणजे सणाच्या वेळी ऐनवेळी हा गरम गरम छान तयार करता तयार करू शकतो. तर आपण प्रथम एका छोटीशी प्लेट घेतली आहे आणि त्याच्यामध्ये खसखस टाकली आहे आणि खसखसीवर आता हे आपण जे गोळे तयार केलेले आहे त्या गोळ्यांनी छान पुरीचा गोल आकार देऊन आपल्याला हा अनारसा तयार करायचा आहे. गोल गोल प्लेट मी छोटी घेतली कारण हे मला अनारसे सगळे एकसारखे करायचे आहे. एका मोठ्या प्लेटमध्ये पण तुम्ही एकसारखे गोळे क-, करून तयार करू शकता. तर आता तेल देखील व्यवस्थित तापलेलं आहे आणि आता आपल्याला गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे. खूपच मोठा ठेवून आपल्याला जी खसखस ती अजिबात जाळायची नाहीये. छान गरम तेलामध्ये हा अनारसा टाकून आपल्याला छान तळून घेऊया. हा अनारसा तुम्ही तुपात देखील तळू शकता, तेलात देखील तळू शकता. तुपातला अनारसा आहा एक नंबर लागतो. तर व्यवस्थित छान तळून घ्यायचा आहे. खसखस बघा व्यवस्थित चांगली झाली आहे. अशी सोनेरी रंगाची खसखस आपल्याला येईल एवढा अनारसा हा तळायचा आहे. तो गोल गोल गोळे करून हे अनारसे आता मी छान व्यवस्थित एकसारखे तळून घेते. तळणे देखील महत्त्वाचे आहे. खूप जर अनारसा तळला तर खसखस चांगली लागत नाही, त्यामुळे तळताना देखील आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. आणि तळताना तेल जे आहे हे आपल्याला अनारसावर उडवायचं आहे, म्हणजे जी खसखस देखील व्यवस्थित तळली जाते. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत, ह्या आपण लक्षात घेऊन एखादा पदार्थ आपण जेव्हा करतो तो नक्कीच तो चांगला होतो, चवदार होतो. आणि बघा जाळी देखील आपली किती छान पडली आहे. अनारसाला जाळी आली का अनारसा खरोखरच खूप छान लागतो. आणि ह्याच्यावर जर तुम्ही तेलात जर तळला तर त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं तूप घालू शकता, ते देखील चालू शकतं. बऱ्याच जणांना तुपातला कधी कधी खूप वास येतो म्हणून आवडत नाही, तर तुम्ही तेलात तळून देखील त्याच्यावर तूप घालू शकता. जर तुम्हाला आणखीन गोड हवा असेल तर त्याच्यावर थोडीशी साखर देखील आपण टाकू शकतो, तो देखील छान क्रिस्पी लागतो. तर अशा प्रकारे आपल्याला जसा पाहिजे तसा आपण पदार्थ घरच्या घरी करू शकतो, जेणेकरून सगळे आवडीने तो खाऊ शकतात. चला, अनारसा तर आपला अतिशय सुंदर झालेला आहे. तर ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही नक्की सांगा. धन्यवाद.